नमस्कार, मी जगदीश देशमुख. हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. रायगडमध्ये काय होती हवा, प्रचारात कोणते मुद्दे महत्वाचे होते, कोणते मुद्दे हे कळीचे होते आणि कोणत्या मुद्द्यामुळे प्रचार फिरला, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. खरं तर रायगडमध्ये शेकापची भूमिका सुद्धा महत्वाची होती. या अशा अनेक प्रश्नांची उत्तर आपण समजून घेऊया. आपल्यासोबत सुरुवातीला आपले प्रतिनिधी राजेश नाडकर जोडलेत. राजेशजी, तुम्ही हा प्रचार संपूर्ण जवळून बघितलेला आहे, काय होते महत्वाचे मुद्दे प्रचारामध्ये?
जगदीश, एकंदरीत ही जी निवडणूक आहे ती आधीच्या निवडणुकीपेक्षा वेगळी होती, कारण जी
बरं, बोला. तर राजेश नाडकर यांच्याकडे पुन्हा एकदा आपण जाऊ. आपल्यासोबत महायुतीकडून राजेश मपारा हे जोडलेले आहेत, सोबतच मविआचे नेते धनंजय देशमुख सुद्धा जोडलेले आहेत. सुरुवातीला जाऊया राजेश मपारा यांच्याकडे. राजेशजी, तुम्हाला काय वाटतंय रायगडच्या या प्रचारामध्ये कोणते महत्वाचे मुद्दे होते, कोणते मुद्दे तुम्हाला निर्णायक वाटतायत?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे महायुतीचे उमेदवार म्हणून सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब हे उमेदवार होते.
हो.
यावेळेला जर आपण जमेच्या बाजू धरल्या तर एकतर असलेले खासदार असलेले सुनीलजी तटकरे साहेब त्यांच्या जोडीने भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण ताकद, महायुतीची संपूर्ण ताकद असल्यामुळे फार वेगळं तुल्यबळ विचार करता रायगड जिल्ह्यामध्ये वातावरण होतं. आणि महत्वाचा विचार करायला गेलो तर सहा विधानसभा क्षेत्रामध्ये जवळपास चार विधानसभा क्षेत्रात हे महायुतीचे आमदार हे लोकप्रतिनिधी म्हणून काम करत होते. महायुतीचे फार मोठ्या स्वरूपात स्थानिक स्वराज्य संस्था होत्या, जिल्हा परिषदेचे सदस्य जे आता यावेळेला हे नाही आहेत पण जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य सुद्धा महायुतीचे होते. तळागाळापर्यंत महायुतीचं काम झालेलं होतं आणि त्यात सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचं जे हॅट्रिक करायचे ह्यासाठी म्हणून शेवटच्या घटकापर्यंत मोदी साहेबांनी गेल्या दहा वर्षात जो काही विकासाच्या माध्यमातून तळागाळापर्यंत जो विकास नेला होता, लाभार्थ्यांपर्यंत लाभाची भूमिका घेतली होती आणि दोन अडीच वर्ष क्लस्टरच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आम्ही शेवटपर्यंत ह्या लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार येण्यासाठी अतिशय प्रामाणिकपणे काम करत होतो.
जी
आमचे बूथ अध्यक्ष सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत होता. याचा निश्चितपणे फायदा हा महायुतीचे उमेदवार म्हणून सन्माननीय खासदार साहेब सुनीलजी तटकरे यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि तो निश्चितपणे मिळालेलाच आहे. अशा पद्धतीतलं आम्ही सर्व मंडळींनी काम केलेलं आहे.
जी मात्र राजेशजी, ही जागा भाजपला हवी होती, धैर्यशील पाटील यांचं नाव हे आघाडीवरती होतं, चर्चेमध्ये होतं. सोबतच शेका पक्ष यावेळेस विरोधामध्ये आहे आणि सुनील तटकरे आणि शिवसेनेचे आमदार, शिंदे गटाच्या शिवसेनेचे आमदार यांचं प्रेम एकमेकांमधलं पाहता त्यांच्यामध्ये प्रेमापेक्षा जास्त बाकीच गोष्टी घडत होत्या. मागे आपण काही गोष्टी या बघितल्या सुद्धा. अशा पार्श्वभूमीवर सुनील तटकरे यांच्यासाठी हा विजय सोपा वाटतोय?
निश्चितपणे, कारण भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा नेतृत्वाने दिलेल्या आदेशाचं तंतोतंत पालन करत असतो आणि राजकारणाचा जिवंतपणा हा प्रत्येक कार्यकर्त्याला कुठे ना कुठेतरी लोकप्रतिनिधित्व करायला मिळाला पाहिजे.
जी
आणि आम्ही सगळे निश्चितपणे गेले दोन अडीच वर्ष सन्माननीय केंद्रीय मंत्री प्रल्हादसिंह पटेल यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रभारी म्हणून सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीला मिळावा म्हणून काम करत होतो. हे करत असताना तळागाळापर्यंत भारतीय जनता पार्टीचं संघटन नेत होतो, जे संघटन हे महायुतीसाठी म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीला उपयोगाला आलेलं आम्ही प्रत्यक्ष निवडणुकीच्या काळात बघितलेलं आहे. सन्माननीय महायुतीचे उमेदवार म्हणून निश्चितपणे हे सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
ठीक आहे
मी ह्या सगळ्या ह्याचा प्रमुख म्हणून, एक सहकारी म्हणून गेले दोन अडीच वर्ष काम करत होतो. मला निश्चितपणे खात्री आहे की भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
ठीक आहे राजेशजी, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येतोच.
दुसरी बाजू आपण म्हटला त्याप्रमाणे.
आपल्यासोबत धनंजय देशमुख सुद्धा जोडलेत, मविआचे नेते. खरं तर अनंत गीते यांच्यावर असा आरोप होतोय की गेल्या पाच वर्षात ते जिल्ह्यात दिसले नाहीत, खूप निष्क्रिय होते. अशा पार्श्वभूमीवर तुम्हाला प्रचारामध्ये असे कोणते महत्वाचे मुद्दे वाटतायत की ज्यामुळे तुम्हाला वाटतंय अनंत गीते यांचा विजय होऊ शकतो?
मुळात आपण जी सुरुवात केली की गीते साहेब पाच वर्षात त्या मतदारसंघामध्ये दिसले नाही, विरोधकांनी सुद्धा प्रचाराची सुरुवात अशाच पद्धतीने केली आणि मग नंतरच्या टप्प्यामध्ये गीते साहेबांनी महाडच्या पुरामध्ये केलेलं काम असेल किंवा गेल्या पाच वर्षामध्ये विविध प्रश्नांमध्ये मतदारसंघामध्ये दिलेलं लक्ष असेल, किंबहुना आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी मला नमूद करावी लागेल की जेव्हा शिवसेनेमध्ये स्प्लिट झाला, ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये गद्दारी झाली, या गद्दारीचं उत्तर देण्यासाठी म्हणून पहिल्या दिवसापासून निष्ठावान शिवसैनिक असणारे आनंद गीते साहेब हे कामाला लागले आणि संघटना पुन्हा एकदा बांधणीच्या दृष्टीने ज्या दिवशी ह्या घटना घडल्यात त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून साहेब कामाला लागलेले असल्यामुळे तळागाळातल्या शिवसैनिकांकडे त्यांचा संपर्क अतिशय दांडगा होता.
हम्म हम्म
ज्या दिवशी राष्ट्रवादीतली स्प्लिट त्या ठिकाणी तयार झाली त्याच दिवशी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून गीते साहेबांनी या मतदारसंघामध्ये त्यांचा प्रचार सुरू केलेला होता. एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून त्यांना या मतदारसंघांनी पुन्हा पसंती दिलेली आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा थोडंसं अधिक विस्तारित स्वरूपात सांगेन की या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे चार आमदार त्या ठिकाणी होते, त्याच्यापैकी तीन आमदार हे सॉरी तीन आमदार होते आणि त्याच्यापैकी दोन आमदार हे शिंदे गटामध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत. तरी सुद्धा आजची जर आपण परिस्थिती बघितली तर या आमदारांबरोबर मतदार गेलेला नाही आणि प्रचारामध्ये ठिकठिकाणी उद्धव साहेबांना मिळणारी सहानुभूती, उद्धव साहेबांना मिळणारं प्रेम, उद्धव साहेबांनी मतदारसंघातल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये केलेला दौरा आणि त्या अनुषंगाने गीते साहेबांना प्रचंड प्रतिसाद या पूर्ण मतदारसंघामध्ये मिळाला.
ठीक आहे, या प्रश्नाचं आपण उत्तर घेऊया. राजेशजी, तुम्हाला प्रचारामध्ये रायगडमध्ये उद्धव ठाकरे यांची सहानुभूती दिसली का?
एकंदरीत बघितलं असता सहानुभूती वाटायचं कुठलंही कारण नाही. तर निश्चितपणे आम्हाला असं दिसतंय की ज्या कारणाने, आणि आता माझ्या सन्माननीय मित्रांनी उल्लेख केला गद्दारीचा, तर गद्दारी म्हणायला गेलात तर दोन हजार एकोणीसच आपल्याला सगळ्यांना आठवायला लागेल. त्याबद्दल मी बोलणार नाही, कारण आपण सकारात्मक चर्चेसाठी इथे बसलेलो आहोत. निश्चितपणे सुनीलजी तटकरे साहेब चार जूनला गुलाल त्यांच्या अंगावर उधळणार आहे ह्याच्याबद्दल आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या मनात शंका नाही.
जी
आणि सर्व कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या सर्व नेतृत्वानी अतिशय एकजुटीने काम केलेलं आहे. मी प्रत्यक्ष त्याचा साक्षीदार आहे, प्रत्येक वेळेला पूर्ण प्रचारामध्ये सुद्धा. आणि ह्या सगळ्यामध्ये आम्हाला मार्गदर्शन करणारे कोकणचे आमचे नेते सन्माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब असोत. आणि तुम्ही बघितलं पेणला झालेली सभा सुद्धा सन्माननीय उपमुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेली आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी अतिशय ताकदीने काम केलेलं आहे. अलिबागचे आमदार सन्माननीय महेंद्रजी दळवी साहेब असोत, महाडचे आमदार आणि शिंदे गटाचे म्हणा म्हणण्यापेक्षा शिवसेनेचे पक्षप्रतोद सन्माननीय भरत शेठ गोगावले यांनी अतिशय मेहनत करून काम केलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
आम कुठल्याही प्रकारे या बाबतीत हे म्हणत नाही आणि मतदारांमध्ये सहानुभूती असेल तर कुठलंच कारण नाही. ज्या पद्धतीने चर्चा होत होत्या, ज्या पद्धतीने सभांमध्ये आम्ही पुढे सरकत होतो छोट्या छोट्या सभांमध्ये, त्यामुळे कुणाही बद्दल मी नकारात्मक किंवा निगेटिव्ह बोलणार नाही, पण ह्या मतदारसंघामध्ये शंभर टक्के महायुतीचा खासदार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीवरती निश्चितपणे मोदी साहेबांचा सहकारीच दिल्लीला निश्चितपणे जाईल.
ठीक आहे. धनंजयजी, शेका पक्षाची भूमिका तुम्हाला किती महत्वाची वाटते? कारण नेते तर तुमच्यासोबत होते, मात्र काही शेका पक्षाचे नेते, माजी आमदार हे भाजपासोबत गेलेत किंवा महायुतीसोबत होते. आणि महत्वाचा प्रश्न असा की सुनील तटकरे यांचं संघटन कौशल्य नेटवर्क हे रायगडमध्ये स्ट्रॉंग आहे. त्यांचं संघटन कौशल्य बघितलं तर त्यांनी गेल्या शेवटच्या काही दिवसांमध्ये जे जे कोणी नाराज होते त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. हे आव्हान किती वाटतंय?
नाही, आव्हान वाटायचं काही कारण नाही. आपल्याला कल्पना असेल दोन हजार चौदा साली गीते साहेबांनी तटकरे साहेबांचा पराभव त्या ठिकाणी केला. आता फक्त जनतेला गेल्या पाच वर्षामध्ये जनतेची झालेली निराशा आणि त्या सगळ्या गोष्टींना पुन्हा एकदा जनतेसमोर मांडण्याचं काम आम्ही सर्व मंडळींनी केलेलं आहे. आपण शेतकरी कामगार पक्षाच्या भूमिकेबद्दल म्हणलात, भाई जयंत पाटील असतील, आमदार भाई जयंत पाटील असतील, माजी आमदार पंडित पाटील साहेब असतील, अस्वाद पाटील साहेब असतील, या सर्वांनीही अतिशय ग्राउंड लेवलला जाऊन, बूथच्या लेवलला जाऊन काम केलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता या निवडणुकीमध्ये जी काही एकोणीसच्या निवडणुकीनंतर हे मतभेद तयार झालेले, जिल्ह्यामधलं वातावरण आपल्याला कल्पना असेल, यामुळे पेटून उठलेला होता.
बरं,
आणि भाई जयंत पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून त्या शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण मतदारसंघामध्ये गीते साहेबांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलेलं आहे. उद्धवजींची लाट नाही असं जे मपारा साहेबांचं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे उद्धवजींचं नेतृत्व आज एक नंबरला असल्याची चर्चा ही सर्व प्रकारच्या माध्यमांमध्ये आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा दिसेल.
पोलिंग एजंटचा मुद्दा.
काय वाटतंय तुम्हाला धनंजयजी, तुमचा उमेदवार किती मतांनी निवडून येऊ शकतो, काय वाटतंय अंदाज?
लाखापेक्षा अधिकच्या लाखापेक्षा अधिकच्या फरकाने गीते साहेबांचा विजय त्या ठिकाणी होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राजधानीमध्ये, बाबासाहेब आंबेडकरांच्या या क्रांतीभूमीमध्ये निश्चितपणे या ठिकाणी महाविकास आघाडीचा झेंडा, इंडिया आघाडीचा झेंडा फडकलेला आपल्याला दिसेल.
बरं जी. मपराजी, शेवटचा प्रश्न अगदी थोडक्यात. मुस्लिम समाज हा सुनील तटकरे यांच्यापासून दूर गेल्याचं सुद्धा काही राजकीय विश्लेषकांचं इथलं म्हणणं आहे, याही प्रश्नाचं उत्तर द्या आणि तुमच्या मते सुनील तटकरे महायुतीचे उमेदवार किती मतांनी निवडून येतील?
आम्ही मी ह्या सगळ्या भूमिकांमध्ये संपूर्ण मतदारसंघामध्ये सभांसाठी आणि बैठकांसाठी फिरलेला कार्यकर्ता आहे. ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी शेवटपर्यंत काम केलंय याचा विचार केला असता कुठल्याही परिस्थितीत तटकरे साहेब एक लाख
मपराजी, तुमची फ्रेम हललेली आहे, फ्रेम एकदा सरळ करा आणि उत्तर द्या.
मला सुद्धा एक मिनिट द्या नंतर.
हा बोला मपराजी, बोला.
एक सेकंड, हा ओके,
हा बोला बोला, आता बोला.
हा हा सॉरी. ज्या पद्धतीने जे परिस्थिती आहे त्या परिस्थितीत कमीत कमी एक ते सव्वा लाखाच्या मताधिक्याने महायुतीचे उमेदवार म्हणून सुनीलजी तटकरे साहेब निश्चितपणे बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार होऊन मोदी साहेबांच्या चारशेच्या टीम मध्ये निश्चितपणे असतील, ह्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची माझ्या मनात शंका नाही. आणि मुस्लिम मतांच्या बाबतीत मुस्लिम मतांच्या बाबतीत मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण केलं जाण्यासाठी रायगडची भूमी ही पुरोगामी विचारांची भूमी आहे.
बर
निश्चितपणे शेतकरी कामगार पक्षाचे जुने कार्यकर्ते ह्या भागामध्ये काम करत असताना हिंदू मुस्लिम मतविभाजन कधीही झालेलं भूतकाळात मला तरी कधी जाणवलेलं नाही.
बर
श्रीवर्धन सारख्या मुस्लिम बहुल मतदारसंघामध्ये सन्माननीय आदितीताई तटकरे लोकप्रतिनिधी म्हणून इथे प्रतिनिधित्व करतायत. कुठल्याही परिस्थितीत असं कधी झालेलं मी बघितलेलं नाही. त्यामुळे मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण झालंय ह्याच्यामध्ये माझ्या या बाबतीत माझ्या मनात कुठल्याही प्रकारे हे नाहीये, झालेलंच नाही.
ठीक आहे,
चांगल्या पद्धतीने मतपेट्या फुटतील तेव्हा लक्षात येईल की मुस्लिमांनी सुद्धा आणि मोदी साहेबांवर सुद्धा मुस्लिमांचा अतिशय चांगल्या पद्धतीने, मुस्लिम धर्मियांचा अतिशय चांगल्या पद्धतीने विश्वास आहे.
ठीक आहे,
त्यामुळे ते मतपेटीत निश्चितपणे चार जूनला लक्षात येईल.
ठीक आहे. चार जूनला आपल्याला समजेलच.
आपण कुणी या बाबतीत दोन
आपल्याला वेळेची मर्यादा आहे त्यामुळं आपल्याला थांबावं लागतंय. मात्र तुम्ही आपल्या सर्व तुम्ही तुमच्या पक्षाची भूमिका मांडली तर राजेश मपारा यांनी महायुतीची आणि धनंजय देशमुख यांनी मविआची भूमिका मांडलेली आहे. तुम्हा दोघांचंही धन्यवाद. सोबतच आपले प्रतिनिधी राजेश नाडकर सुद्धा आपल्यासोबत जोडले होते. तिघांचेही धन्यवाद तुम्ही दिलेल्या या वेळेबद्दल.